जम्मू काश्मीरमध्ये आतंकवाद पसरवण्याचा प्रयत्न पाकिस्तानच्या माध्यमातून होत होता आणि विशेषतः पेहलगाममध्ये या अतिशय भयानक पद्धतीनं आमच्या बांधवांना मारण्यात आलं त्यातनं जो एक संताप संपूर्ण भारताच्या मनामध्ये होता आज निश्चितपणे भारतीयांना समाधान वाटत आहे आणि मी विशेष आभार मानेन देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांचे ज्यांनी या घटनेनंतर स्पष्टपणे सांगितलेलं होतं की अशी घटना आम्ही सहन करणार नाही याचं उत्तर दिलं जाईल आणि एक अतिशय सबळ अशा प्रकारचं ताकदवर उत्तर आज भारतीय सेनेने दिलेलं आहे यामध्ये जे काही सेनेचं ब्रीफिंग झालं ते आपण सगळ्यांनी ऐकलं आहे कशा प्रकारचे हे अड्डे होते हे कुठे कुठे होते आणि विशेषतः या मुंबईवर ज्यांनी हल्ला केला असे हफीज सईद असेल किंवा डेव्हिड हेडली असेल अशा लोकांचं ज्या ठिकाणी प्रशिक्षण झालं तेही अड्डे आज नष्ट करण्यात आलेले आहेत दहशतवादाच्या विरोधात एक प्रचंड मोठी लढाई भारताने या माध्यमातून केलेली आहे आणि हा नवीन भारत आहे हा अशा प्रकारचे हल्ले सहन करणार नाही हे पुन्हा एकदा भारताने दाखवून दिलं आहे आणि म्हणून मी भारतीय सैन्य दलाचं आणि भारताचे कणखर पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांचं मनापासून अभिनंदन करतो त्यांचे आभार मानतो जम्मू काश्मीरमधील आतंकवादी हल्ल्याचा बदला भारतीय सैन्यानी घेतला देवेंद्र फडणवीसांनी भारतीय सैन्य आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे आभार मानले ह्या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटते कमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा